ॲक्टर नाना पाटेकर यांचा एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली एक ब्लॉकबस्टर मूव्ही आला होता. मूव्हीचं नाव होतं क्रांतीवीर. त्यातला नानांचा एक डायलॉग खूप फेमस झाला होता, तुम्हालाही आठवत असेल. स्वतःचं आणि एका मुस्लिम चाचाचं बोट दगडाने ठेचून नाना त्याला विचारतात, अब बता ये खून हिंदू का है या मुसलमान का? अगर ऊपर वाले ने बनाने में उसमें फर्क नहीं किया तो हम कौन होते हैं? एकोणावीसशे नव्वदच्या दशकातला आलेला या मूव्हीतला हा सीन पाहताना अनेकांच्या डोळ्यात त्यावेळी पाणी यायचं, इतका हा सीन मनाला भिडून जायचा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच या सीनची आठवण करून देण्याचं कारण आज देशाच्या सर्वोच्च न्यायालयालाही हाच प्रश्न पडलाय. सध्या ज्या फरकावरून हा वाद न्यायालयात गेलाय तो वाद धर्मावरून नसला तरी तो माणसा माणसातल्या असणाऱ्या शरीराच्या वेगवेगळ्या रचनेवरून आहे. पण या वादाचं मूळ आहे ते रक्तच. आता तुम्ही म्हणाल की कोणी केलाय रक्तात हा फरक आणि कोणाच्यात? सविस्तर सांगतो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रक्तातला हा फरक केला गेलाय तो सर्वसामान्य व्यक्ती म्हणजे ज्यांची लैंगिक ओळख ही समाजाच्या दृष्टीने नॉर्मल समजली जाते त्यांच्यात आणि ज्यांची लैंगिक ओळख ही ॲबनॉर्मल समजली जाते अशा ट्रान्सजेंडर, समलिंगी पुरुष आणि लैंगिक कामगार असणाऱ्या एका समुदायात. न्यायालयात याबाबत एक याचिका दाखल करण्यात आली आहे, त्यावर सध्या सुनावणी सुरू आहे. ट्रान्सजेंडर व्यक्ती, समलिंगी पुरुष आणि लैंगिक कामगार या तिन्ही कॅटेगरीच्या व्यक्तींच्या बाय चॉईस असणाऱ्या लैंगिकतेच्या सवयी किंवा आवडीमुळे त्यांना होणारे आजार लैंगिक स्वरूपाचे असतात आणि अनेकदा ते त्यांच्या रक्ताशी संबंधित असतात आणि रक्तातून संक्रमित होणारे असतात. त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीच्या रक्तात जर का त्यांचं रक्त मिसळलं तर ते आजार सर्वसामान्यांनाही होऊ शकतात. त्यामुळे या समुदायाला रक्तदान करण्यावर बंदी घालण्यात यावी. सुप्रीम कोर्टाने मात्र या याचिकेवर सुनावणी करताना चिंता व्यक्त केली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंह यांचं खंडपीठ या याचिकेवर सुनावणी देत आहे. त्यांनी विचारलंय की असं करून आपण सर्व ट्रान्सजेंडरपासून आपल्याला धोका असल्याचं म्हणतोय का? असं करून आपण या समुदायांना बदनाम तर करत नाहीये ना? असा सवालही त्यांनी केलाय. जोपर्यंत काही वैद्यकीय पुराव्यांसह आपण हे सिद्ध करून दाखवत नाही की ट्रान्सजेंडर आणि होणाऱ्या रक्ताच्या आजारांमध्ये कोणत्याही प्रकारचा संबंध आहे, तोपर्यंत तुम्ही असं म्हणू शकत नाही की सर्व ट्रान्सजेंडर अशा गोष्टींसाठी जबाबदार आहेत. त्यांनी असंही म्हटलंय की कधी कधी सामान्य लोकांनाही अशा पद्धतीचे आजार होतात. त्यामुळे हा एक असा विषय ज्यावर फक्त तज्ज्ञच योग्य भाष्य करू शकतात आणि सल्ला देऊ शकतात. त्यामुळे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी केंद्र सरकारतर्फे उपस्थित असलेल्या ॲडिशनल सॉलिसिटर जनरल ऐश्वर्या भाटी यांना या विषयावरील तज्ज्ञांशी बोला असे आदेश दिलेत, जेणेकरून एक समुदाय म्हणून ट्रान्सजेंडर व्यक्तींना बदनाम केलं जाणार नाही आणि सर्व वैद्यकीय खबरदारी राखता येईल. हा मुद्दा इथेच संपलेला नाहीये. यावर एस एस जी भाटी यांनी दिलेलं स्पष्टीकरण सुद्धा विचारात घेण्यासारखं आहे. त्या म्हणाल्यात की हा फक्त वैयक्तिक नागरी हक्कांच्या दृष्टिकोनातून पाहण्याचा विषय नाहीये, तर इथे सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न आहे. त्याच दृष्टिकोनातनं याकडे पाहिलं गेलं पाहिजे. ट्रान्सजेंडरनी रक्तदान करू नये हा निर्णय डॉक्टरांनी त्यातली जोखीम लक्षात घेऊन त्या आधारावर घेतलाय. या डॉक्टरांच्या टीममध्ये राष्ट्रीय रक्त संक्रमण परिषदेचे तज्ज्ञ डॉक्टर देखील समाविष्ट होते. शिवाय रक्तदान करणं हा काही मूलभूत अधिकार नाहीये, त्यामुळे कोणीही असं म्हणू शकत नाही की मला रक्तदान करण्याचा अधिकार आहे, असंही भाटी यांनी सांगितलंय.
युरोपियन देशांमध्ये ट्रान्सजेंडर, समलिंगी व्यक्ती या सगळ्यांनाच हाय रिस्क कॅटेगरीमध्ये गणलं जात असल्याचंही आणि रक्तदान करू दिलं जात नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. आता हे खरं आहे की रक्तदानाचा असा कोणताही अधिकार अस्तित्वात नाही. रक्तदान हे स्वतःच्या इच्छेने केलेलं एक सामाजिक कार्य आहे असं आपण म्हणू शकतो. पण रक्तदानाचे काही नियम मात्र आहेत. म्हणजे जसं की एखाद्या व्यक्तीने रक्तदान केलं तर लगेच दुसऱ्या व्यक्तीला ते चढवता येत नाही. रक्तदानानंतर जमा केलेल्या रक्तावर काय काय परीक्षण होतं आणि कोणकोणते पॅरामीटर्स फिल्टर लावले जातात आणि मग ते रक्त ब्लड बँकेमधून हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या उपचारासाठी पाठवलं जातं, हे आधी समजून घ्यायला हवं. मगच आपण हे ठरवू शकू की रक्तावरून कोर्टात गेलेला वाद हा योग्य की अयोग्य. जेव्हा रक्तदान केलं जातं तेव्हा त्या व्यक्तीला एक फॉर्म भरून द्यावा लागतो. त्यात वय किती, ब्लड ग्रुप कोणता, त्याला कोणते आजार आहेत का, कोणत्या स्वरूपाचे, त्यासाठी तो गोळ्या खातो का, किती वर्षांपासून, आजार बरा झाला असेल तरी हिस्ट्री काय होती, बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड अशा आजारांवर गोळ्या चालू आहेत का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतात. सर्वसाधारण आजाराची हिस्ट्री असेलच तर त्या व्यक्तीला रक्तदान करू दिलं जात नाही. हे झालं वैयक्तिक रक्तदान प्रक्रियेत. जेव्हा एखादा नातेवाईक किंवा जवळच्या व्यक्तीला इमर्जन्सीमध्ये रक्ताची गरज असते तेव्हा पण सार्वजनिकरित्या रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं, तेव्हा या सगळ्या बाबी सहसा दुर्लक्षित होतात. पण जमा केलेलं रक्त हे कोणत्याही परिस्थितीत परीक्षणासाठी लॅबमध्ये पाठवलं जातंच. लॅबमध्ये गेल्यानंतर रक्त तपासण्याच्या स्टेप्स काय ते पहा. रक्तदात्याचा डेटा म्हणजे पर्सनल माहिती वगैरे, आजाराची हिस्ट्री कम्प्युटरमध्ये स्कॅन केली जाते. त्यानंतर कावीळ, हेपेटायटिस बी आणि C, malaria, H I V AIDS याची चाचणी, लैंगिक आजार यांच्या टेस्ट होतात. त्यात एक बेसिक टेस्ट असते ती म्हणजे ब्लड ग्रुप चेक किंवा क्रॉस चेक करण्याची. सगळ्या टेस्ट निगेटिव्ह आल्या तरच ते रक्त पुढे फिल्टरेशनसाठी पाठवलं जातं, नाहीतर ते संपूर्ण रक्त फेकून दिलं जातं. फिल्टरेशनसाठी आलेलं रक्त रेड ब्लड सेल्स म्हणजे लाल रक्तपेशी, प्लेटलेट्स आणि प्लाझ्मा अशा तीन घटकांमध्ये वेगवेगळं करण्यासाठी सेंट्रीफ्यूज मशीनमध्ये फिरवलं जातं आणि फायनल पॅकेजिंग लेबलिंग करून आवश्यक त्या ठिकाणी ते हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं जातं. ही सगळी प्रोसेस पाहता जे रक्त रुग्णांच्या उपचारासाठी उपलब्ध केलं जातंय ते अर्थातच प्युअर आहे असं आपण मानूयात, पण ते असेलच याची खात्री देता येत नाही असं एस एस जी भाटी यांचं म्हणणं आहे. त्या म्हणतायत एका व्यक्तीकडून दुसऱ्या ओळखीतल्या व्यक्तीला थेट रक्त दिलं जात असेल तर कोणतीही अडचण नाहीये, पण प्रॉब्लेम आहे तो अज्ञात रक्ताचा, जे बहुतेक वेळा ब्लड बँकेतून रुग्णाला दिलं जातं. याचा थोडा गांभीर्याने विचार केला तर एक गोष्ट मान्य करावी लागेल, याचिकाकर्त्याने वैद्यकीय सुरक्षा जपली जावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही मागणी केली आहे. हा मुद्दा ट्रान्सजेंडर किंवा समलिंगी व्यक्तीसाठी भेदभावाचा असल्याचं न्यायालय म्हणत असलं तरी लैंगिक आणि रक्ताशी संबंधित होणाऱ्या आजारांची आकडेवारी पाहणंही तितकंच गरजेचं आहे. याची माहिती घेण्याचा जेव्हा आम्ही प्रयत्न केला तेव्हा लक्षात आलं की एक अब्ज चौवेचाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या आपल्या देशात दुर्दैवाने अशी ठोस आकडेवारीच उपलब्ध नाहीये. मात्र एकोणीसशे अडुसष्ट ते दोन हजार अठरा या गेल्या पन्नास वर्षात एका जुजबी रिपोर्टनुसार लैंगिक आजारांचं प्रमाण देशात वाढतच गेलंय. त्यात ट्रान्सजेंडर, समलिंगी अशी वेगळी कॅटेगरी मात्र दिसत नाही. आज जेव्हा जातीय जनगणनेचा विचार केंद्र सरकार करतंय तेव्हा या गणनेत आजारासंबंधीचाही डेटा गोळा करण्याची गरज आहे, हे या केसच्या निमित्ताने प्रकर्षाने दिसतंय.
कारण इथे फक्त धार्मिक, जातीय आकडेवारीचा प्रश्न नाहीये, तर तो लैंगिक आकडेवारीचाही आहे. तूर्तास ट्रान्सजेंडरना रक्तदान करण्यावर बंदी घालण्याच्या या याचिकेवर सुनावणी सुरू असल्याने सध्या तरी कोणताही निर्णय दिला गेलेला नाहीये. न्यायपालिकेत यावर न्यायनिवाडा होईलच. एक नागरिक म्हणून या मुद्द्यावरती तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.